महाराष्ट्र शासनाच्या कायाकल्प योजनेअंतर्गत कराड तालुक्यातील वहागाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राने पटकावला जिल्ह्यात प्रथम क्रमांक. वहागावच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. शासनाच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून आरोग्य विभागासाठी सुरू करण्यात आलेल्या कायाकल्प योजनेअंतर्गत वहागाव येथील प्राथमिक उपकेंद्राने सातारा जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालय देखभाल, प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्राची अंतर्गत व बाह्य स्वच्छता, परिसर, लोकांना दिल्या जाणाऱ्या सुविधा व रचना असे निकष ठेवण्यात आले होते. वहागाव उपकेंद्राने या सगळ्या निकषांची पूर्तता केल्याने जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक पटकावला आहे. तत्कालीन वैद्यकीय अधिकारी doctor Sneha Nikam, doctor Swapnil Udagade, doctor Gangadhar Mane, आरोग्य सेविका स्नेहल भोईटे, रेश्मा चव्हाण, जन आरोग्य समिती अध्यक्ष सरपंच संग्राम पवार, सदस्य दीपक पवार, सुवर्णा अडसुळे, पंकज पिसाळ, सुषमा पवार, सीमा वायदंडे, रेपाळ मॅडम, मंगेश ताटे यासह आशा सेविका रेश्मा महापुरे, इंदू महापुरे, मनीषा पाटील, राजश्री पवार, वैशाली थोरात यांच्यासह सर्व ग्रामस्थांनी हा प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.